चला तर आज दाखवणार आहे तुम्हाला छान असं पोपट माशाचं झणझणीत कालवण. तर चला आपण लागूया आता तयारीला. तर मी घेतलेलं आहे छान असं हिरवं वाटण करून. तर मी त्या वाटणामध्ये काय काय घेतलेलं आहे, जिरं, मोहरी आणि ओलं खोबरं, मिरची, आळं आणि लसूण, बस इतकंच घेतलेलं आहे. तर आता आपण फोडणी करणार आहोत लसूण आणि मिरचीची. तर चला कढई गरम झालेली आहे आपली आणि आता आपण घालूया त्याच्यामध्ये तेल. तर तेलसुद्धा खूप छान असं गरम हो झालेलं आहे. तर आपण आता फोडणी करणार आहोत छान अशी तडका, कडक तडका झाला पाहिजे आपला. तर हा आहे छान लसूण आणि मिरचीचा तडका. चला तर खूप छान फोडणी द्यायची बरं का. वाटण आहे ना जो मी हिरवं वाटण बनवलेलं आहे, तर ते वाटण आपल्याला खूप छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. जितकं वाटण आपण फ्राय कराल ना तितकी टेस्ट आपल्या कालवणाला वाढणार आहे. तर चला माझं वाटण तर मी रेडी केलेलं होतं, खूप छान असं वाटण रेडी केलेलं आहे मी. आणि आता आपण घालणार आहोत त्याच्यात आपल्याला जितकं पाहिजे तितकं घालू शक घालू शकतो आपण. तर खूप छान वाटण केलेलं आहे. आजच्या वाटणामध्ये मी जिरं मोहरी घातलेली आहे. तर मी खरंच खूप छान लागते जिरं मोहरी. मी पहिले ट्राय केलेली आहे आणि मग आज घातलेली आहे हिरव्या वाटणमध्ये. तर आता आपण ही ग्रेव्ही ना खूप छान त्याचं पाणी सुकेपर्यंत आपण फ्राय करून घ्यायची आहे. तर हे आहे अंडा, मला खूप आवडतो अंडा, तर मी नाही टाकून देत अंडा. मच्छीवाली म्हणत होती की तुम्हाला पाहिजे असेल तर घ्या, तर म्हटलं हो पाहिजेच. तर इकडे पाहू शकता आपल्या ग्रेव्हीमधलं पाणी पूर्ण सुकलेलं आहे. तरीसुद्धा आपण आता मसाले घालून पण फ्राय करणार आहोत. चला तर मसाले कोणते घातलेले आहेत ते बघूया. तर मी घेतलेला आहे छान असं लाल मसाला, हल्दी पावडर आणि गरम मसाला, बस इतकेच मसाले आहेत आपले घरातलेच. तर आता आपण मसाले घालूनसुद्धा खूप छान ग्रेव्ही परतून घेणार आहोत. जितकं परतणार तितकी त्याला चव येणार. तर आपण घालणार आहोत आता छान असं चवीनुसार मीठ. मिठाशिवाय तर काही चव येत नाही, तरीसुद्धा आपल्याला मसाले खूप छान असे परतून घ्यायचे आहेत. मीडियम गॅस करा किंवा बारीक गॅस करा, खूप छान असे मसाले आपण परतून घेणार आहोत. तर आता तर पाहू शकताय तुम्ही पाणी पूर्ण आटलेलं आहे. तर ओला नारळ केलं, ओल्या नारळाचं आपण वाटण केलं की त्याच्यामध्ये पाणी असतोच असतं. सुक्या खोबऱ्याचं केलं तरी आपण पाणी जर घातलं तर पाणी असतोच. हा पाणी पूर्ण आटवून घ्यायचं आणि मग आपण छान परतलेलं परतून परतून मग थोडं थोडं पाणी त्याच्यात आपण घालून परत एकदा परतायचं खूप छान. तर मी घातलेलं आहे त्याच्यामध्ये आता थोडंसं पाणी, कारण ते पाणी कशामुळं घातलं मी, कारण ते खाली पाणी आटल्यामुळे लागत होतं, लागू नये म्हणून पहिलं थोडंसं पाणी घातलं. आणि आता आपल्याला ग्रेव्ही जितकी हवी तितकं आपण पाणी घालू शकतो. तर चला आता आपण आहे ना खूप छान असं मिक्स करून घ्यायचं आणि मग एक छान असा उखल यायचं. तर छान असं उखल आलं की मग आपण त्याच्यामध्ये मच्छी सोडणार आहोत. तर पाहू शकताय कड आला नाही आहे तरीसुद्धा कालवण असं वाटते की खूप छान झालेलं आहे, तरी आत्ताच दिसायला लागलेली, एक उखलसुद्धा आलेला नाही आहे. चला तर आपलं झटपट उखल आलेला आहे, पाहू शकताय किती छान उखल आलेला आहे. तर आपण आता त्याच्यामध्ये घालणार आहोत पोपट मासा. तर ही आहे छान आंब्याची आंबोशी आणि इकडे सोडणार आहोत आपण छान पोपट माशाचे पीस. चला तर कड तर खूप छानच आलेला आहे आणि आता लगेच मच्छी सोडल्यानंतर आपण त्याला एक दोन कड घेणार आहोत. त्याच्याने मच्छी काय होईल, व्यवस्थित त्याच्यामध्ये मुरेल आपल्या कालवणामध्ये. तर ही मच्छी लगेचच शिजते. आता मी एक उखल घेतलेलं त्याच्यामुळे पाहू शकते लगेचच व्हाईट झालेली आहे. तर आता आपण पाच मिनटं छान असं उखल घेऊ, कारण ती मग खूप छान मुरेल. तर पाहू शकता इथे उखल आलेला आहे खूप छान. तर तुम्हाला अशीच रेसिपी बनवायची असेल किंवा ही रेसिपी पूर्ण तुम्ही पाहत असाल तर लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. नक्कीच सबस्क्राईब करा, फॉलो करा. फेसबुकवर आहात, यूट्यूबवर आहात, फॉलो अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. तर अशी रेसिपी तुम्ही बनवून पहा, एक नंबर कालवण झालेला आहे, झणझणीत कालवण आहे हा आणि एक नंबर टेस्टी आहे. तर नक्की लाईक शेअर कमेंट करा. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. मी रेसिपी तर एक सोडतच असते, आवडली असेल तर नक्कीच लाईक शेअर कमेंट करा.